भारती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी डॉक्टर विश्वजित कदम यांची बिनविरोध निवड. भारती सहकारी बँक लिमिटेडच्या अध्यक्षपदी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीमुळे बँकेच्या प्रगतीला नवी दिशा आणि वेग मिळेल असा विश्वास ग्राहक, भागधारक आणि हितचिंतकांनी व्यक्त केला आहे. भारती विद्यापीठाचे कार्यवाह तसेच आमदार म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर कदम यांना बँकिंग क्षेत्रातील अनुभव आणि दूरदृष्टीचा मोठा फायदा होणार असल्याचे मानले जाते. त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेची सेवा अधिक आधुनिक आणि ग्राहकाभिमुख होणार असल्याची अपेक्षा व्यक्त होते. या बँकेची स्थापना 8 सप्टेंबर 1971 रोजी संस्थापक डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी केली. समाजातील सर्वसामान्य माणसाच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि सुबत्तेसाठी बँकेची मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. 29 एप्रिल 1999 रोजी बँकेला मल्टीस्टेट दर्जा मिळाला, तर 17 मे 2002ला भारतीय रिझर्व्ह बँकेने शेड्यूल बँकेचा दर्जा बहाल केला. सध्या महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नवी मुंबई तसेच नवी दिल्ली येथे मिळून बँकेच्या एकूण 23 शाखा कार्यरत आहेत. 2 लाखांहून अधिक ग्राहक आणि 2000 कोटी रुपयांपेक्षा अधिक मिश्र व्यवसायासह बँक सातत्याने प्रगतीची वाटचाल करत आहे. डिजिटल युगाशी सुसंगत पावले उचलत बँक लवकरच RTGS, NEFT आणि नेट बँकिंगसारख्या अत्याधुनिक सुविधा अधिक सक्षमपणे उपलब्ध करून देणार आहे. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचून आर्थिक विकास घडवून आणणे हेच बँकेचे मुख्य ध्येय असल्याचे नव्या नेतृत्वाने स्पष्ट केलं. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पुनर्निवडीमुळे बँकेच्या कर्मचारी, ग्राहक आणि भागधारकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून आगामी काळात बँकेची प्रगती अधिक वेगाने होईल असा विश्वास यावेळी व्यक्त होतोय. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.